विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात हल्ली गुन्हेगारी फोफावल्याने पुण्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडलाय. पुण्यात आंदोलनादरम्यान हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. बेरोजगारांना नोकरी मिळावी, महिलांना सुरक्षा मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला वेठीस धरत उड्या मारण्याचा प्रयत्न केला. तसेच काही कार्यकर्ते माध्यम प्रतिनिधींशी अरेरावीच्या भाषेत बोलत होते आणि पोलिसांशीही हुज्जत घालत होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. काही आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरही हल्ला केल्याचा आरोप केला जात आहे. पुणे शहर राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते नरेंद्र पाटवेकर यांनी आंदोलनादरम्यान पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुदैवाने पुढील अनुचित घटना थोडक्यात टळली. यावर पोलिसांनी आंदोलकांना चांगला चोप देत अद्दल घडवली. ही घटना महापालिका मेट्रो स्थानकावरील मेट्रो मार्गिकेवर घडली. या प्रकरणी पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी प्रतिक्रिया देत सांगितले की पक्षाला विश्वासात न घेता हे आंदोलन करण्यात आले असून प्रशासनाला वेठीस धरणाऱ्या आंदोलनकर्त्यांना पक्षातून तत्काळ हकालपट्टी करण्यात येईल. तसेच हे स्टंटबाजी करण्यासाठी केलेले आंदोलन होते आणि नरेंद्र पाटवेकर हे या आंदोलनामागील प्रमुख व्यक्ती असल्याचे सांगितले.